गेल्या सहा दिवसा अगोदर सांगोला ग्रामपंचायत परिसरातील शेत शिवारात शेतामध्ये बेवारस पडलेला पार्थिव सापडला, तेव्हा त्याला रुग्णसेवक सचिन शेलारे यांनी कौशल्यादेवी मालपानी चॅरिटेबल ट्रस्टच्या रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालय Daryapur येथे आणण्यात आले होते. त्यानंतर ओळख पटविण्याकरिता तीन दिवस ग्रामीण रुग्णालयात तो पार्थिव ठेवण्यात आला होता व अखेर ओळख पटत नाही म्हणून त्याचे पी एम करण्यात आले व त्यामध्ये उष्माघाताने बळी गेल्याचे समजले. आमदार बळवंत वानखडे यांना वस्तुस्थिती माहिती झाली असता त्यांनी लगेच नुकतीच कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली व त्यामध्ये अनिल पाटील भारसाकडे व भारत आठवले लासूर हे निवडून आले. योगायोगाने हे दोघेही आमदार बळवंत वानखडे जनसंपर्क कार्यालयात बसलेले होते. तेव्हा त्यांनी जगी ज्यास कोणी नाही त्यास दैव आहे या ओळीप्रमाणे आमदार बळवंत वानखडे सोबत घेऊन मोक्षधाम येथे पोहोचले व त्या ठिकाणी त्या पार्थिवाचे पूजन करून शाल पुष्पहार अर्पण करून त्याला Daryapur नगरपालिकेच्या माध्यमातून माती देण्यात आली. अशा प्रकारे एका बेवारस व्यक्तीचा अंत्यविधी करण्यात आला. आमदाराची उपस्थिती पाहून त्यांनी अनेकांनी धन्यवाद दिले. सचिन शेलारे रुग्णसेवक यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. सचिन शेलारच्या कार्यालयासुद्धा सलाम. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.